बघा चपात्या पण कशा छान फुगलेत, मस्त लेअरदार झाले. तर फुगले की छान पदर सुटते ते ऑटोमॅटिक मधले. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
हाय.
कांदा कापल्याने डोळ्याला पाणी आले कारण स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि ईश्वरी ज्ञानेश्वरी माझी मदत करतात. ईश्वरी बसल्या खात मस्त मोड आलेली मटकी. ज्ञानेश्वरी हो का बघा भात देऊन ठेवते म्हणून तांदूळ घेतले आता पातेल्यात. तर आता जोरदार स्वयंपाकाची तयारी आहे. कुणा कुणाला भूक लागली त्यांनी या या लवकर. दोन दोन लेकींचा स्वयंपाक हाताखाली आहे म्हटल्यावर लवकर होईल आमचा स्वयंपाक. आज उपवास आहेत त्यामुळे लवकर जरा तयारी चालू आहे.
ओ पिलो,
बघा ईश्वरीला आजचा ड्रेस कसा दिसायला, दोन जुट्टू काढून मस्त मेकअप करून बसलेले आहे.
भाजी करायची नाही त्याची? नाही, असंच खायचे. छान लागायला का? हो खाव.
गोलूरामला गोड लागाले काही मोड आलेली मटकी लय आवडते बाईला.
फिनिश केलो, फिनिश करा. हां,
थोडं खावा
ह्याला थोडंसं कांदा मीठ हळद टाकून द्यावं लागते जरा तेलामध्ये फ्राय करून. हां खाव खाव.
या खायला, मी मटकी खाते.
हाय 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 म्हणायचं, बाय बाय नाही. हां हां. <laughs>
<laughs> दोन्ही मिक्स वाले हो. Hi bye bye. हा ड्रेस होय.
ड्रेस
मटकी रस्सा भाजी करायचे त्यासाठी इथं काय कांदा कापून घेतलाय, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर. टोमॅटो वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. कांद्याची पण प्युरी करून घेऊ शकते, वाटून घेऊ शकते मिक्सरला. पण जरा बारीक कापले त्यामुळे तसं टाकणार आहे.
बघा इथं मी भात देऊन घेतला,
हा
भात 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 दोन घेतलीस?
भात <laughs> धुवून घेतला.
तांदूळ.
हां तांदूळ मला वाटलं भात दोन घेतला.
या आपला पांढरा भात शिकायचा असेल तर ज्ञानेश्वर कोण शिकाय या. तर बघा आता मटकीची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मटकी ठेवली आहे धुवून उकडायला. त्यामध्ये थोडीशी हळदी आणि मीठ टाकले. अगोदर असं उकडून घ्यायचं म्हणजे भाजी लवकर होते आणि मटकीला पण छान चव येते. तर गॅस बंद करून आपण असं ठेवूया, कारण ह्या रस्स्यासकटच आपण टाकणार आहे. तर भाजीसाठी तोपर्यंत इकडं साहित्य काढून घेतले मी. तर कांदा घेतला एक मोठा चिरून, कढीपत्ता, काही मसाले काढून घेतलेत, लाल तिखट, हळदी पावडर, धना पावडर, गरम मसाला. त्यानंतर इकडं कोथिंबीर, भरपूर सारे कोथिंबीर. यामध्ये टोमॅटोची प्युरी करून घेतली, अशी वाटून घेतली टोमॅटो. आपण घेऊया आता मस्तपैकी रस्सा बनवायला.
ये घ्या.
घ्या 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 आता किचन. मग गलम आहे ते, गलम आहे. हा चटका बसते चटका, गलम आहे गलम.
हो का, आत्ताच कपडे धुवून घेतली.
हा
आता कपडे.
तू धुतलीस?
हा.
वा वा वा, छान छान. हा
स्वस्त झालंय.
जिरे स्वत झाले
एकशे चाळीस रुपयाला ते पॅकेट आणले दोनशे ग्रॅमचं, एकशे दोन रुपयाला झालंय.
होय. वा वा वा, मस्त झालाय की.
एकशे दोन एकशे चाळीस रुपयाला आणली होती मी, एकशे एकोणचाळीस रुपयाला डीमार्टमधून. कमी जास्त होते आता थर्टी फर्स्ट ऑफर, एक जानेवारी offer.
DMart special offer.
फिरू सर. आता भाजी कराव का ईश्वरीचे नखरे बघाव की आता काय खरं नाही, मांडी घालून बसले.
ओ चडकी हाय चेमडे,
बाबाई म्हणाय मत नाही, हाय म्हणाय मीठ नाही, कंटाळा आला पुरीचा.
कट्टाळा आलाय का?
तुला हमचा
जो कटाळून गेलाय,
कट्टाळा आलाय दीदीचा, दीदीचा कट्टाळा आलाय का?
जो कटाळून गेलाय.
घ्या टिकली काढला आता.
लई नाद लागतंय ग बाईला माझ्या.
अहो माझी आहे का बघ, हाय ना?
हा तेल मस्त तापले, त्यामध्ये टाकते जिरा मोहरी. त्यानंतर थोडंसं ते तेजपत्त्याचे पान घेतलेले आहे, तेजपत्ता एक, त्यानंतर कढीपत्त्याचे काही पानं.
हा तिथं बसून खा कडाला मटके.
आता टाकूया कांदा. कांदा चांगला असा तेलामध्ये परतून घेऊया आणि लवकर होतो त्यासाठी थोडंसं मिठाची चुटकी टाकते अशी. मिठामुळे कांदा लवकर भाजतो तेलामध्ये. कांद्याचा मस्त आपण एक थोडासा हलका रंग चेंज करून घेऊया. तर बघा आपला कांदा मस्त इथं परतून झालेला आहे, छान रंग चेंज झालाय. त्यामध्ये टाकूया आता अद्रक लसूणची पेस्ट, पण चांगली मिक्स करून घेऊया. आपण कच्चेपणा काढून घ्यायचा. गॅस बारीक केलाय मी. अद्रक लसूणची पण पेस्ट अशी चांगली भाजून झाली. आता टाकूया आपण मसाले. सगळे मसाले एकत्रच टाकणार आहे.
हो ते प्लेट गेली तिच्या हातातली.
तेलात छान असे मिक्स करून घेऊया. आता त्याला एक दोन मिनिटासाठी असे चांगले परतून घेतले की त्यामध्ये टाकूयात
हा
मी खाल्लेले बघ.
आपण टोमॅटोची प्युरी.
कांदा आहे.
थोडीशी गिरवी अशी चांगली मिळून येते म्हणून टोमॅटो वाटून घेतलाय, बारीक कट करून टाकलं तरी चालतो जरा.
मसाले चांगले भाजून घेऊया आपण, साईडनं तेल सुटेपर्यंत. बघा मस्त मसाला भाजून झालाय, साईडनं छान तेल सुटायला लागले, वास येतोय घमघम छान. थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडी फोडणीमध्ये आणि थोडी वरतून मिक्स करून घेऊया. असं कोथिंबीर मिक्स करून झाली की आता टाकूया आपण डायरेक्ट मटकी. उकडलेली मटकी डायरेक्ट मी टाकत आहे. बसती का नाही कडक एकदम फोडणी. मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये. मटकीतलं पाणी साईडला काढायचं नाही, आता तुम्ही असं पाणी काढून वगैरे घेता पण त्याला तेवढी छान चव येत नाही. मिक्स करून घ्या छान रस्स्यामध्ये. थोडंसं पाणी ॲड करते मी, एकदम कमी पण नाही जास्त पण नाही, आपल्याला रस्सा पाहिजे इतकंच पाणी ॲड करायचं. उकडते वेळेस मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर कांदा परतवताना पण मीठ टाकले, त्यामुळे चव बघून मीठ ॲड करायचं नंतर. तर मीठ टाकले, त्यानंतर टाकूया कोथिंबीर भरपूर सारी अशी, मिक्स करून घ्या. मटकी आधी उकडून घेतले त्यामुळं काही जास्त वेळ लागत नाही, तरी पण अजून छान अशी मऊ शिजवून घेऊया. मिक्स करून झालेले आहे, तर आता मस्त भाजी शिजवून घेऊया. तोपर्यंत लागते एक साईडला मी आता चपात्या करायला. या मग चला, हो का चपात्या चालू झाल्यात, चपात्या पण करून झाल्यात माझ्या. मस्त भाजी तयार झाली आपली, एक नंबर मस्त चमचमीत रस्सा तयार झालाय. गरमागरम चपात्या चालू आहेत, भात झालाय आणि छानपैकी तुपातला शिरा केलेला आहे मी, कारण ज्ञानेश्वरीला खायचा होता शिरा, त्यामुळे शिरा बनवला. आणि आता इकडे चालू आहे चपात्या,
बस झालं सॉस आता.
स्वीटमध्ये शिरा
स्वीटमध्ये शिरा.
हो का, इशूला सॉस खायचा इथं.
खाऊ द्या खाऊ द्या.
बघा चपात्या पण कशा छान फुगलेत, मस्त लेअरदार झाले, तर फुगले की छान पदर सुटते ते ऑटोमॅटिक मधले.
या जेवायला. स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाला.
या
काय झाला का?
ताट लिंबू.
लिंबू. हा तिनं सांगते काय काय आहे जेवायला, सांग बरं.
हा
हा भाजी आणखी.
हा बोला तुम्ही, बोला काय काय घेतलं जेवायला.
या जेवण करायला झाले बघा आपला रेडी. तर बघा आजचा आपला जेवणाचा बेत कसा आहे. काय काय आहे का ज्ञानेश्वरी जेवणामध्ये?
चपाती, शिरा, मटकीची भाजी, लिंबू भात.
कांदा हो का, कांदा घ्या.
कांदा घेते. तुम्ही काजू खालो का?
काय खाल्लं, कसं आहे?
काजू
काजू आबाला सांग कसं आहे.
काजू ये कसला आहे? भारी आहे का? हा, व्हिएतनामचा काजू आहे, इथला नाही, विदेशातला काजू आहे, परदेशातला, व्हिएतनाम व्हिएतनामला. काकानं आणलेत का? हा, लक्ष्मण काकान काजू आणलेत का? लक्ष्मण काकान दिलेत का का?
हा.
हा.
हा, लक्ष्मण काकान काजू दिले. पहिले पण दिले होते, परत आता आणखी दिले, आणखी दोन वेळेस.
आपल्या इथे एवढा छोटा आहे, तिकडल्या काजू साईज एवढी मोठी आहे.
मोठे मोठे आहेत. ज्ञानेश्वरी, चला चला जेवण करा. कशी झाली भाजी ईश्वरी? खा की का. हा हा, लिंबू पिळा बरं. बाबा लिंबू कशी झाले?
ए निंबू,
भारी झाले का?
निंबू
अगोदर गोड खावं. शिरा खातो मी. हा,
खा.
एकच नंबर, छान छान शिरा छान झालाय ना ईश्वरी? शिरा खा बरं.
एक घास आहे.
शिरा खा, मस्त झाला शिरा.
ते ड्रेस भरताय म्हणून ड्रेस वर करू करू बसायले असं बस की.
कपडा ठेवायचा ग वर ये.
हुशार आहे ग माझं बा, ड्रेस घाण करत नाही.
मस्त मस्त झाले भाजी पण, एकच नंबर.
छान झालेला आहे जेवणाचा बेत आजचा आणि सगळेजण मस्त मग्न झाले. बघा ईश्वरी छान म्हण, ईश्वरी काजू खाली त्यामुळे ते छान म्हणणार आता.
हम्म, छान झाला.
अगोदर थोडीशी सॉस चपाती खाऊन बसलेली आहे. तर आता जेवणाला सुरुवात केलेली आहे, तर जेवण करून घेतो. भेटूया आपण नेक्स्ट स्टुडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye bye bye
Bye bye.
bye bye
हां.
येऊ म्हणाय ना गेले. <laughs>
bye bye, tata, see you.